कोर्ट डाळिंब यार्डमध्ये अनेक शेतकरी अनेक वर्षापासून जेव्हा जॉईंट होतात, एक विश्वासाचं नातं दृढ होतं आणि ज्यावेळेस विश्वासाचं नातं दृढ होत असताना ते एकमेकांना सांगत असतात. तर मी आज देवकरांना, आपलं नाव सांगा देवकर संपूर्ण.
महेश उत्तम देवकर.
महेश देवकर, गाव रेडा.
उत्तम देवकर. रेडा.
तर आज तुम्ही इथं आमच्याकडं जॉईंट होऊन किती वर्ष झाली?
3 वर्ष झाले, म्हणजे अगोदर चालू झाल्यापासून होतो, पण थोडंसं म्हणजे कमी जास्त प्रमाणात असतं.
3 वर्ष झाली. कमी जास्त प्रमाणात होतं, परंतु आता तुम्ही संपूर्ण म्हणजे माल, पूर्वी रिजेक्शनचेच माल तुम्ही आणत होता, पण आता टोटल तुम्ही अख्खी बाग उतरून इथं आणताय.
हो हो. हो.
आता तुम्हाला त्याचे परिणाम कसे जाणवतात या मार्केटमध्ये, की बाबा रिजेक्शन आणलं पाहिजे का चांगला माल पण घेऊन आलं पाहिजे?
नाही, सगळं चांगलाच माल पाहिजे, टोटल आणलेला चालतोय इथं. कारण काय होतंय, जागेवरती घेतात तर फक्त चांगला माल घेतला जातोय आणि रिजेक्शनचा मालाचा आणि चांगल्या मालाचं दोन्हीचं पण इथं टोटल जर काढली तर त्यावेळेस ज्यावेळेस आपण जागेवर चांगला माल देतोय त्याच्याच रेंज इथं बसते.
तीच बसती का जास्त बसती?
नाही, टोटल माल सगळ्या खराब मालाची पण त्याच ह्याला जाते.
म्हणजे त्या चांगल्या रेटमध्ये पडते, पण तिथं फक्त चांगलाच घेऊन जाणार.
हां, चांगल्या रेटमध्ये पडते. हां, तिथं फक्त चांगला घेऊन जाणार आणि रिजेक्शनचा माल इथं मग त्याचे काय कमीच पैसे होतात, त्याचं काही नसतं.
हा, बर. म्हणजे पूर्वी रिजेक्शन आणत होते आणि रिजेक्शन आणता आणता तुम्हाला इथला सगळा व्यवहार पाहता आपल्याला जागेवर होणारी तूट लक्षात आली आणि तुम्ही इथं जॉईन झाला.
हो. हो.
आणि यावर्षी तुम्ही कोकाट्यांनाही सांगितलं की
हो हो. त्यांचा तर जागेवर दिला होता.
दिला होता.
मला वाटतं त्यांनी काहीतरी एक अर्धा टन काहीतरी तोडला होता.
बर,
दिला काय कॅरेटमध्ये भरलेला होता, पण त्यांना म्हणलं जर तुमची असली इच्छा तर घेऊन जावा म्हणलं इकडं. तुमचं शेवट म्हणलं थोडंसं मार्केट असतं म्हणलं, 1-2 रुपये इकडे तिकडे होतात, पण ज्या रेटमध्ये तुम्ही दिलाय त्याच्यापेक्षा तर नक्की कमी तर होत नाही म्हणलं तुम्हाला.
हा विश्वास तुमचा निर्माण झाल्यामुळे तुम्ही त्यांना धाडसाने सांगितलं.
हो हो, धाडसाने सांगितलं होतं.
मग आता ते समाधानी आहेत का बघितलं का?
गेल्याच वर्षीपासून विश्वास, मी गेल्या वर्षी बी इथंच घातला होता.
हो, आहेत ना.
अकलूजला 15 कॅरेट मी बी तिथं 10,000 रुपयाचा, मग इथं 15,000 रुपये 10 कॅरेट झालं आणि तिथं 20 कॅरेटाचं 10,000 रुपये झालं.
10 कॅरेटचे 15,000 झाले,
15,000 इथं झालं आणि 20 कॅरेटाचं 10,000 रुपये झाले.
म्हणजे 20,000 तोटा झाला. म्हणजे तिथं 20 कॅरेटचे 30,000 व्हायला पाहिजे होते, म्हणजे 20,000 रुपये तोटा झाला.
हां.
म्हणजे आपण जर बारकाईने मार्केटिंग करायला चुकलो तर मला असं वाटतंय की बारकाईने जर मार्केटिंग करायला चुकलो तर आपले किती नुकसान होतंय हे कळत नकळत आपल्या लक्षात येणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही बारकावे शोधताल त्यावेळेस आज देवकरासारखी व्यक्ती ज्यावेळेस विश्वासानं आम्हाला जोडून तुम्हाला कोकाट्यांसारख्याला विश्वासानं सांगते, आणि ज्यावेळेस कोकाटे सुद्धा आता 2 मार्केट तपासून पुन्हा इथंच थांबण्याचा निर्णय घेतात, त्यावेळेस एक कोकाटे साधारणतः 10 लोकांपर्यंत जरी पोहोचले, एक देवकर जरी 10 लोकांपर्यंत पोहोचले, तरी मला असं वाटतंय त्या शेतकऱ्यांनी माल न आणता एकदम मोकळं आलं पाहिजे.
नाही येणार.
मी तर माझ्या फायद्यासाठी सांगेल की आणा, पण माझा फायदा कधी होईल? ज्यावेळेस तुमचा फायदा होईल त्यावेळेस माझा फायदा होईल. तुमचा ज्यावेळेस फायदा झाला तर तुम्ही असे 10 शेतकऱ्यांना सांगणार आहे.
हो.
आणि आज मी या वर्षातला प्रथम दिवस आहे की या ठिकाणी मी तुमच्याशी संवाद साधतोय, पण आमचा टीम वर्क एवढा मजबूत झालेला आहे की त्यांना तुमची सगळी अडीअडचणी तुम्ही बोलायच्या आत आमच्या लक्षात येतात आणि आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करतोय. तुमच्या एका फळाला सुद्धा कुठं हात लागणार नाही, एवढी काळजी आमची कामगारापासूनची टीम घेते.
हो.
व्यापारी वर्ग पण पाहिला असेल तर तुम्ही इतर मार्केटमध्ये आणि ह्या मार्केटची जर तुलना केली तर व्यापारी वर्ग सुद्धा आपल्याकडे भरपूर झालेला आहे. आज व्यापारी वर्गाची इच्छा आहे की अजून आवक वाढली पाहिजे आणि ही आवक कधी वाढेल? अजून तुमची विश्वासाची नाळ अजून वाढत गेली, कारण मधला काळ कोरोनाचा होता, लॉकडाऊनचा होता, माल दुष्काळ झाला होता, बागा तुटल्या होत्या.
हां.
आता पुन्हा बागा इंदापूर तालुक्यात आजूबाजूला लागायला लागल्या,
परत चालू झालं. हां.
लागवड जास्त झाली, त्यामुळे इथून पुढे 12 महिने इंदापूरचं मार्केट चालू राहील ही आशा मला आज दिसते.
आम्ही म्हणजे फोन करत होतो नवनाथ सेठला, मार्केट कधी चालू करणार आहे तुम्ही, पण जरा वेळ लागला, त्याच्या अगोदर आम्हाला इकडे तिकडे न्यावंच लागलं आम्ही सुरुवातीला.
मग बाकीच्यांनी चालू केलं होतं, फक्त आम्ही लेट होतो.
हां, लेट होतं. ज्या दिवशी चालू झालं त्या दिवशी मग आम्ही चालूच केला मार्केट.
बरोबर आहे. म्हणजे आज आशा आहे की आपण K D Choudhary लवकरात लवकर इकडलं मार्केट चालू झालं पाहिजे. तशीच आशा Nashik साठी पण वाढली होती, पण 12ही महिने आपण पुण्यासाठी मार्केटिंगची व्यवस्था ठेवलेली आहे, परंतु Nashik आणि इकडं जरा थोडासा सीझनचा अभाव होता, सीझन नव्हता म्हणून आपण ही मार्केट चालू ठेवली नव्हती. पण इथून पुढच्या काळात 12ही महिने मार्केट चालू राहील अशी मला आशा वाटते, कारण माल वाढलेले आहेत आणि तुमच्यासारखे विश्वास ठेवणारे शेतकरी आमच्यावरती जास्त या भागात असल्यामुळे आमची बी जबाबदारी वाढते की आम्ही 12 महिने मार्केट चालू ठेवलं पाहिजे. बरोबर?
आणि तुम्ही म्हणता तसं 3-4 वर्षापूर्वी समजा वजनामध्ये थोडासा फरक डिफरन्स व्हायला लागला होता.
बर
एखाद्या दिवशी कधीतरी 10 किलो 20 किलो असं जात आहे असं जाणवलं होतं आम्हाला तुमच्या म्हणजे मार्केटमध्ये.
बर एखादी झालेली चूक असू शकते, पण तसं होणार नाही याची काळजी माझं पहिल्या दिवसापासून माझं धोरण आहे. एखादी चूक झाली असेल म्हणून ती आपण तसं धोरण
नाही नाही, आम्ही ते लगेच सांगून टाकतो तुम्हाला, म्हणजे तसं काही नाही.
ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही उलट मी तर म्हणतो जाग्यावर वजन करून पाठवा, जाग्यावर वजन करून पाठवा आणि मग आमची तपासणी घ्या.
हो हो.
एखादा छोटा काटा ठेवा आणि तुम्ही येऊ नका आणि पट्टीतला आकडा पहा.
नाही नाही, नंतर नाही काय वाटलं, 3-4 वर्षापूर्वीच सांगितलं आम्ही.
म्हणजे हे सगळ्या मार्केटला माझं जे आव्हान आहे सगळ्या, म्हणजे मी गेली 30-35 वर्ष काम करतोय, मापात पाप नाही करायचं. कट्टी बंद करायला आपण कारणीभूत आहे. नाही तर पूर्वी लाभ 6 नग लाभ डझन पद्धती होत्या, 100 पाटीला 4 पाटी सूट, ह्या सगळ्या प्रथा मोडायला आपण कारणीभूत आहे. कुठंतरी एक विश्वासाचं नातं पहिल्यांदा या रूपाने तयार होतं की तुम्ही एक फळ खात नाही, कुणाला खाऊन देत नाही शेतामध्ये, आणि तेच जर 10-10 किलो आपला माल असा जात असेल किंवा कुणी उचलून येत असेल तर ते विश्वासाचं नातं तुटायला वेळ लागत नाही.
नाही.
बरोबर?
हो,
तर आज देवकरांनी इथे येऊन खूप समाधान व्यक्त केलं की आपलं विश्वासाचं नातं हे आहे की हातातल्या बांगडीसारखं आहे, ती जर फुटली तर ती परत जोडता येत नाही, असं विश्वासाचं नातं आहे.
हो, बरोबर. कारण कोकाट्यांच्याच ह्याच्यामध्ये झालं होतं, कारण त्यांनी मला वाटतं 70च्या आसपास काहीतरी जागेवर दिला होता.
हा,
मला पण वाटलं जर मी जर म्हणलो जर नाही काय झालं तर, पण इथं पण मला वाटतं त्यांना 80च्या पेक्षा कमी नाही बसले.
90 रुपये पडले.
90 त्याच दिवशी 90.
90 रुपये पडला आणि जाग्यावर कसं दिला होता?
65 रुपये.
कोकाट्यांना सांगायला सुद्धा आता गर्वाने सांगायला लागले, अभिमान वाटतंय, हसतायत ते आणि त्या व्यापारावर हसतायत की ज्या व्यापारात ते फसले जाणार होते. 65 रुपयाचे त्यांना आता 90 रुपये इथं ऍव्हरेज पडायला लागलं, बरोबर.
हो हो.
पण आज
आणि मला वाटतं एवढं सांगून व्यापारी ते घेणार होते, त्यांनी सांगितलं की KD चौधरीकडे तुम्ही जरी गेला तर जाऊ नका, इकडे अकलूजला जावा, त्यांच्याकडे पट्टी पैसे वगैरे भेटत नाहीत लवकर. म्हणलं तुला माल फक्त तुझ्या दराचं जर पटत असलं तर बघ, म्हणलं पैशाची जबाबदारी मी घेतो म्हणलं त्यांची.
मग जर आमची जबाबदारी जर शेतकरी घेतोय म्हणजे ह्याच्यापेक्षा विश्वासाचं नातं ना काय पाहिजे अजून, काय पाहिजे आम्हाला? तुमचे पैसे नाही आले तर मी देतो, कारण K D Choudhari एक संस्था, एक चांगली उद्योग समूह हा
त्यांना बऱ्यापैकी दोघा तिघांनी सांगितलं तिथं नेऊ
लय जण.
50 वर्षाचा आहे,
नका तुम्ही पैसे.
अख्खं गाव जवळजवळ 10-15 जण माझ्याकडे आलते की हे हे करायला, नेऊ नको तिकडं माल, नेऊ नको.
बरोबर आहे. कारण एक लक्षात घ्या की हे सांगणार चांगलं सांगायला कुणीच येत नसतं, पण एखादं वाईट सांगायला लगेच लोक येत असतात.
नाही.
मधल्या काळात जरी मागं पुढं पेमेंट झाली असतील तिथं आजची आज पेमेंट आपण चालू केली. ह्याच्या अगोदर आता काय सांगितलं, आजची आज पेमेंट या ठिकाणी चालू झालेली आहेत. त्यामुळे ज्यांचा किती बी माल येऊ द्या, आजची आज पेमेंट म्हणजे आज संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यात आलीच पाहिजे, नाही आली तर मला फोन करा. पुण्यासाठी आम्ही थोडंसं मागं पुढं तारखा देतोय, पण ह्या तारखा इथं आम्ही का देतो की छोटा छोटा शेतकरी आहे आणि आवक पण आता प्रचंड वाढलेली आहे, त्याच्या गरजाही त्याचप्रमाणे आहेत. मोठ्या शेतकऱ्याला एक पट्टी जरी मिळाली तातडीने त्याचे कामं होऊन जातात. पण जर आज अभिजितनी 10 कॅरेट आणलेले आहेत तर त्याचा 10 कॅरेटमध्ये कार्यक्रम होणार नाही, त्याची गरज मोठी आहे, त्याला दररोज आणलं तरी दररोज पट्टी लागते, बरोबर आहे का नाही? मग ही लवकर पट्टी मिळावी, 5,000ची पट्टी मिळते, रोख मिळतात म्हणलं तर 2 वखलं केलेला माणूस मी पाहिला. पण मी आज सांगितलं 5,000 नाही 10,000ची पट्टी लगेच तुम्हाला एक तासात भेटेल आणि आजची उद्या किंवा आजची आज लाख नाही 2 लाखाची असेल तर पट्टी मिळेल.
आम्ही बी तसंच करत होतो.
ठीक आहे. आज असे देवकरांनी जो विश्वास व्यक्त केला आणि मला एक समाधान वाटलं की मी आज खूप एक वर्षांनी तुमच्याशी संवाद साधायला आलो, पण आमची टीम ही तेवढी सतर्क आहे की जो पुण्यात व्यवहार पाहायला मिळतो, जो Nashik मध्ये पाहायला मिळतो, तोच मला इंदापूरमध्ये पाहायला भेटला. आणि तुम्ही सर्वजण मंडळी आज समाधानाने ज्यावेळेस संवाद साधता त्यावेळेस मला सुद्धा अभिमान वाटतो माझ्या टीमवर आणि तुमच्यावरती की एक नातं विश्वासाचं वाढत चाललेलं आहे. धन्यवाद.